मंडळी, काल मराठी मनोरंजन सृष्टीतनं एक दुःखद बातमी समोर आली आहे. ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांचं दुःखद निधन झालं. काल दहा ऑगस्ट रोजी त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. विजय कदम हे मराठी मनोरंजन सृष्टीतील एक मोठं नाव होतं. त्यांनी मराठी मालिका, चित्रपट आणि नाटकांमधून विविधांगी भूमिका साकारून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. गेली दोन तीन दशकं त्यांनी मराठी मनोरंजन सृष्टीत आपला दबदबा कायम ठेवला होता. यावेळी त्यांनी बऱ्याचशा कलाकारांसोबत काम केलं, पण त्यांच्या शेवटच्या क्षणी अंत्यसंस्काराच्या वेळी हाताच्या बोटावर मोजणारे एवढेच कलाकार तिथे उपस्थित होते. यामध्ये पहिलं नाव होतं ते म्हणजे जयवंत वाडकर आणि दुसरं एक नाव होतं ते म्हणजे अजिंक्य देव. या दोघांव्यतिरिक्त मोठे असे कलाकार मंडळी तिथे उपस्थित नव्हते. त्यामुळे सध्या आहे ना मराठी कलाकारांवरती नेटकरी खूपच नाराज आहेत. अशा वेळी तरी मराठी कलाकारांनी एकत्र यावं असा प्रश्न नेटकरी उपस्थित करताना दिसत आहेत. अशा वेळी मराठी कलाकारांची माणुसकी जाते तरी कुठे असाही प्रश्न उपस्थित होतोय. बघा, हेच मराठी कलाकार आहेत ना, त्यांच्या नाटकांच्या वेळी एखादं थिएटर मिळत नसेल तेव्हा फक्त गाजावाजा करतात. मराठी कलाकारांचा एखादा चित्रपट थिएटरमध्ये लागला असेल आणि त्या चित्रपटासाठी थिएटर मिळत नसेल किंवा चित्रपटगृह त्यांना मिळत नसतील तेव्हाच मराठी कलाकार आवाज उठवताना दिसतोय. बाकी कुठेही आवाज करताना तो दिसत नाही. अशा वेळी तरी त्याने उपस्थिती दर्शवणं गरजेचं आहे. किमान त्यांच्याबरोबर शेकडो कलाकारांनी काम केलेलं आहे, त्यापैकी थोडे तरी कलाकार तिथे उपस्थिती त्यांनी दर्शवायला पाहिजे असा प्रश्न सध्या मोठ्या प्रमाणात नेटकरी उपस्थित करताना दिसत आहे. मराठी कलाकारांची अशा वेळी माणुसकी कुठे हरवून जाते असाही प्रश्न नेटकरी उपस्थित करताना दिसत आहे. तर याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. आपल्या चॅनलकडून सुद्धा ज्येष्ठ अभिनेते विजय कदम यांना भावपूर्ण श्रद्धांजली.